हाय, नमस्कार
मम्मी.
भावा बहिणीनो, नमस्कार. चला, दाजी आले तुमचं दाजी.
काय?
ए, हा?
कॅडबरी नव्हती आणायला लागली.
नव्हती.
आई, मम्मी, मला खायची होती. आम्हाला काय लावलंय?
मालिका बघायची चालली का?
अय मम्मी, आम्हाला काय लावलंय? आणायला खायला.
काहीच नाही आणलं.
बाई.
दाजी आले तुमचं. टांगड्या आणल्या, टांगड्या, कोंबडीच्या टांगड्या खायला चला गटा गटा. काय दाजी आलं तुमचं?
अरे इधर कैसे आई तू? अपनी जगह पर चल।
दाजी भाजी घेऊन आल्या ते.
पूरी जगह नाश करेगी क्या?
भाजी घेऊन दाजीची पॅन्ट काय गुडघ्याला यायला लागली का काय?
गळायला लागली का काय पाणी?
चुप। वहां नहीं सोएगी मतलब?
चला भावा बहिणीनो, कोंबडीच्या टांगड्या खायला चला. कोंबडीच्या आणा रे टांगड्या इकडं.
चुपचाप जाकर वहां पर बैठ जा, वरना दोनों पैर तोड़ दूंगा।
तर ए, आवाज कमी कर. कोंबडीच्या टांगड्या खायची मजा जरा वेगळी असती आणि लय दिवस झालं भावा बहिणीनो म्या कोंबडीच्या टांगड्या खाल्ल्याच नाही. ए अपूर्वा, अण्णा एक भांडण आणि वाटेत ती होत ती काय म्हणते त्याला?
आपण लावलं काय ते?
ए अपूर्वा, उठ ना.
नहीं है, अब वो बड़ी हो गई है और उसे अपना
ते काय त्याला काय म्हणतात ग ती रसा?
वो सांप नहीं, कामदा होगी।
चटणी. कोण कोण खाणार कोंबडीच्या टांगड्या?
सांप बनी होगी, अपनी बहन को
मला कॅडबरी खायची होती, आणली नाही.
मुझे नींद आ रही है।
काय म्हणली?
मला कॅडबरी खायची.
हिला कॅडबरी खायची होती पण आणलीच नाही. आणू आता पप्पाची पगार झाली.
तेरी भी दोनों टांगे तोड़ दूंगा मैं।
कोंबडीच्या टांगड्या, चला चला खायला चला भाऊ बहिणींनो. बंद कर ना घडीभर, स्टॉप कर. बाजरी आणायला लावली होती दाजीला तुमच्या, आले तर घेऊन ते काय बाजरी.
हा.
आंघोळ करायची का?
हा, पाणी लावलं.
लावलं ना.
चायनीज नाही आणलं, फक्त टांगडे आणले.
चायनीज कशाला फेकून द्यायला? यार नुसत्या टांगड्याच आणायला लावल्या होत्या मी. ते बी कडक कडक करून.
ते सामान देऊ तिकडे.
हा, दुधाच्या पिशव्या त्या ह्याच्यात ठेवा फ्रीज मध्ये.
बरं.
दूध आणलंय, दूध तिथं शिव काय मी खायला. चला गड्या भावा बहिणीनो, कोंबडीच्या टांगड्या खायला. हो का, आता आम्ही तिघी बसलोय खायला कोंबडीच्या टांगड्या. शिवण्या नाही खात. इकडे इकडे या, ओके इकडे या. लय दिवस झालं खाल्लेल्या. हे रहा कोबी कोंबडीचे टांगडे.
कधी गहू शेत गहू बघा आणतो.
तुम्हाला जेवायला आणायचं?
नाही आता नाही आता.
तर काय आवडतच नाही. आता आम्ही बघा कशा खातोय. आमच्या खाण्याची पद्धत वेगळी आहे बाई. टांगड्या, कोंबडीच्या टांगड्या खाण्याची.
या सगळ्यांनी खायला.
चला भाऊ बहिणीनो, ये देखो त्याच्यात ठेवू. माझं तर काय नादच करायचा नाही हो का. लय दिवस झालं खाल्लेला. होय शिवण्या चल ना,
नको.
तुला नाही आवडत असलं शिवण्याला. एक नंबर.
घरी कसं बनवतात मला नाही येत बनवायला. हम्म. हम्म.
चव लागते.
आखाडं दुखायला लागलं माझे. एक नंबर टांगड्या.
नाही खायचं का लय भारी लागतंय.
नादखुळा शिवणे नादखुळा.
मला नव्हतं आवडत बाई पहिल्यांदा.
आता आवडायला लागला.
हम्म.
मी बी नव्हते खात पहिले.
फक्त चायनीज खायचं, ते भात भात.
हम्म. सवय लावली नाही.
कशी जाऊ मेजवानी.
लय तिखट लागते.
हा, कोरड्याच खाल्ल्या त्या. पुरल्याच नाही त्या टांगड्या बाबा. काय पुरल्याच नाही आवड.
फुल मध्ये सहा येतात ना. तू दोन खाल्ल्या, मी दोन खाल्ल्या, तीन दोन खाल्ल्या.
अगं पण मला एकटीला सहा पाहिजे होत्या. दोन्ही काय होत आहे? होय. पाणी ना पा.
मग जास्त आणायच्या.
लय मागायची.
तू माझ्यातली पाऊन टांगडी घेतली.
हो.
चतकोर टांगडी घेतली.
अरे.
घोरपाळे.
कसं वाटलं टांगड्या खाऊन? हा,
लय भारी.
लय दिवस झालं होतं टांगड्या खाल्लेल्या आम्ही.
वरच्या टाळ्याचीच आग चालली.
लय दिवस झालं होतं म्हणून आज मजा मजा आणायला लावल्या होत्या. चवच नव्हती तोंडाला. होय, टाकून द्या तिथे बडा बडा हडकं त्यात.
कसं वाटलं टांगड्या खाऊन? हा, चला, टांगड्याचा बेत झालेला आहे आताच.